प्लेटमध्ये काढून घेतला आहे गरमागरम जिरा राईस आणि त्याच्यावर खाण्यासाठी केला आहे दाल तडका. इथं आपण झणझणीत असा दाल तडका त्याच्याबरोबर केला आहे. तर हा घालून घ्यायचा त्या भातावर. मस्त असा गरमागरम भात आणि दाल तडका. स्पेशल डिश आहे आपली तिळाची चटणी. ह्या गरम गरम भाताबरोबर आणि दाल तडक्याबरोबर स्पेशल चटणी खाणार आहोत. तर ती कशी केली ती आपण आज ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला सुरुवात करूया. नमस्कार, सोनाली किचनमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आपण आज तयार करणार आहोत तिळाची चटणी. तर ती कशी केली तर बघूया ह्या व्हिडिओमध्ये. तर इथं घेतलं आहे 100 ग्रॅम तीळ, त्याच्यापेक्षा कमी थोडंसं 75 ग्रॅम शेंगदाणे आणि थोडंसं शेंगदाण्यापेक्षा कमी घेतलं आहे फुटाण डाळ म्हणजे 50 ग्रॅम आणि 50 ग्रॅम आपलं फुटाण डाळ घेतले आहे. तर त्याच्यापेक्षा थोडंसं कमी खोबरं घेतलं आहे. म्हणजे अगदी पिरॅमिड असतो त्या पद्धतीने मी इथं प्रमाण तुम्हाला दाखवत आहे. म्हणजे तिळापेक्षा कमी शेंगदाणे, शेंगदाण्यापेक्षा कमी फुटाणे डाळ आणि फुटाणे डाळीपेक्षा कमी खोबरं. फुटाणे डाळ जास्त दिसत असेल तर त्याचं वजन हलकं असतं, त्यामुळे ते तुम्हाला जास्त दिसत असेल. तर पहिल्यांदा काय करायचं, तर कढई ठेवली आहे गरम करण्यासाठी. कढई चांगली गरम झाली की तीळ एक 5 ते 10 मिनटं तडतडीत होतं भाजून घ्यायचं. बघा, बघू शकता तुम्ही अशा पद्धतीनं भाजून घ्यायचं. भाजल्यानंतर आता आपल्या ह्या प्लेटमध्ये काढून घेतलं आहे तीळ. तर तीळ भाजल्यानंतर शेंगदाणे भाजून घ्यायचं. अशीच तिळाची चटणी चांगली लागत नाही म्हणून ह्या बाकीच्या वस्तू मी वापरल्यात. खूप छान टेस्टी चटणी होते. तर आपण रोजच तीळ खाऊ शकत नाही असंच कच्चं एक चमचा. तर हिवाळ्यामध्ये तीळ खावं म्हटलं जातं, कारण की त्यामध्ये उष्णता असते, कॅल्शियम असते. त्यामुळं ह्यामध्ये आपल्याला बाजरीच्या भाकरीला तीळ लावून आपण खातो संक्रांतीला. तर रोजच जेवणामध्ये तिळाचा वापर व्हावा म्हणून मी आज तिळाची चटणी करत आहे जरा वेगळ्या पद्धतीनं. तर शेंगदाणे भाजून आपण तीळ भाजले त्यामध्येच घातले. तर ह्याच कढईमध्ये आपण घालून घ्यायचं आहे खोबरं आणि लसूण 10-12 पाकळ्या. त्यामध्ये 2 चमचे तेल घातलं आहे. ते सोनेरी कलर होस तर भाजून घ्यायचं. ते भाजल्यानंतर घालायचं कसुरी मेथी, ती सुद्धा थोडा वेळ भाजून घ्यायची. कसुरी मेथीनं खूप छान टेस्ट येते चटणीला. ते तिन्ही भाजल्यानंतर गोल्डन ब्राऊन होस तर ते भाजून घेतले, बघू शकताय तुम्ही इथं. तर भाजल्यानंतर शेगडी बंद करायची आणि आता आपण चटणी तयार करणार घेऊया. तर हे दोन्ही पण साहित्य थंड झाल्यानंतरच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं, म्हणजे चटणी व्यवस्थित होते, म्हणजे बारीक चांगली होते. तर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेत आहे. तर इथं बघा, आपण ही चटणी आपण वरण भात ह्याच्यावर तोंडी लावायला खाऊ शकतो किंवा गरमागरम भाकरी केली की त्यावर ही चटणी आणि त्यावर थोडंसं तेल सोडून खाल्लं तरीसुद्धा खूप छान टेस्ट येते. तर ह्यामध्ये घातले फुटाण डाळ. आपण ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये फुटाण डाळ भाजण्याची गरज नसते, अगोदरच ते फुटाण डाळ भाजलेले असते. आणि हे जे आपण साहित्य भाजलं होतं खोबरं, लसूण आणि कसुरी मेथी, तीसुद्धा घालून घ्यायची. तुम्हाला बाकीचे साहित्य इथं सांगते. तर 1 चमचा इथं बारीक मीठ घेतलं आहे. ही आहे आपली घरगुती लाल तिखट. घरगुती लाल तिखटानं काय होतं, छान टेस्ट येते ह्या चटणीला. कलर येण्यासाठी मी काश्मीरी लाल मिरचीचा पावडरीचा वापर केला आहे.
हळद आहे, हळद अर्धा चमचा घातला आहे, हिंग पावडर, हे सर्व आता साहित्य घातलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी शेंगदाणे चटणी, खोबऱ्याची चटणी ज्या पद्धतीनं करतो त्या पद्धतीनंच ही चटणी बारीक करून घ्यायची. बघा त्या पद्धतीनेच एकदम सुटसुटीत अशी चटणी तयार झाली. खूप छान चविष्ट होते. तिळाचा वापर आपल्या रोज जेवणामध्ये होतो. हिवाळ्यात ही जेवताना चटणी खायला अजिबात विसरू नका असा. आणि बघा मस्त अशी चटणी तयार झाली. माझ्या रेसिपी तुम्हाला बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. ही बघा मी प्लेटमध्ये काढून घेतली आहे. ही चटणी 1 महिना चांगली टिकते. तर मी 8 दिवस एवढी पुरेल एवढी मी चटणी तयार केली. ही आमच्या घरामध्ये खूप रोज आवडीनं खातात आणि मुलांना चपातीला लावून दिलं तरीसुद्धा ते खातात. मुलांच्या पोटातसुद्धा ही तीळ किंवा ही चटणी जाते. तर बघा मस्त अशी चटणी तयार झाली आहे. हिवाळ्यातील स्पेशल चटणी नक्की मला सांगा कमेंटमध्ये करून, केल्यानंतर मला कशी झाली ते सुद्धा सांगायला विसरू नका. आणि असंच आपलं चॅनेल पाहत राहा. धन्यवाद.